चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केवळ 2 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नाही तर 7 आहेत आणि त्यातले एक रमेशराव कदम आहेत, ते आणि आम्ही एकत्र निवडणूक लढतोय.
आपल्याच पक्षामधले राजू देवळेकरांनी एबी फॉर्मवरती हा उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल?
हा खरं आहे, मला आजच ते कळलं, मी पेपरमध्ये वाचलं की राजू देवळीकरांचा सुद्धा नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी अर्ज हे मी आज सकाळी वाचलं. झाले.
महाविकास आघाडीकडनं एक नगराध्यक्षाचा फॉर्म आलेला आहे आणि परत राजू देवळेकरांनी भरलेला आहे. पक्षांतर्गत काय तुमच्याकडून कारवाई होणार?
कोणावरही कारवाई करण्याची काहीही आवश्यकता नाही. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं मागे पुढे होत असतं, शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता अनेक प्रकारचे उपाय आहेत. त्यामुळं पहिल्याच दिवशी कोणावर कारवाई करण्याचं काही कारण नाही, शेवटीसुद्धा कोणावर करण्याचं काहीच कारण नाही, त्यातून मार्ग काढला जाईल.
महायुतीतून राष्ट्रवादी बाहेर पडलेली आहे, अजित पवार गट, तर त्याचा आपल्याला फायदा होईल का?
स्वाभाविक आहे, आम्ही ते त्यांच्याबरोबर राहतीलच, महायुतीमध्येच राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, आणि तरीसुद्धा आम्ही जिंकायचंच अशीच आमची व्यूहरचना आहे. त्यामुळं त्यांच्यापासून जर काही आम्हाला मदत झाली तर आम्ही तो बोनस समजूच.
एकंदरीत सिंधुदुर्ग पॅटर्न तुम्ही चिपळूणला राबवण्याचा प्रयत्न करताय असं वाटतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही. सिंधुदुर्गवाले हे कोण कोण एकत्र आलेत ते माहिती घ्या. हा पॅटर्न बिटर्न काही नाही, ही आघाडी आहे जी लोकसभेला होती, जी विधानसभेला आहे, ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्या त्या नेत्यांनी तिथल्या तिथल्या लेवलचा विचार करून निर्णय घ्यावा. तशा पद्धतीनं आम्ही नेत्यांच्या आदेशाप्रमाणेच निर्णय केलेला आहे.
मागच्या वेळी तुम्ही एक विधान केलं होतं, कारण बरेच वर्ष तुम्ही नगरपालिका निवडणुकी लक्ष दिलं नव्हतं, बरोबर? त्यामुळे असं विधान केलं होतं की मी निधी आणला होता, तो निधी परत गेला आहे. आता लियाकत शाह असे म्हणतात की तो निधी आणला होता भास्कर शेट्टी, पण रमेशभाई कदम तो परत पाठवला, असा आरोप लियाकत शाह करतात.
आता ह्या गोष्टीला 2012 सालची गोष्ट आहे, आज 25 उजाडलंय, मला ती आठवण करावी लागेल नेमकं काय झालंय ते.
रमेशभाई माजी आमदार आहेत आणि त्यांना तुमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालेलं आहे. माजी आमदारांचा कितपत पक्षाला किंवा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो?
असं आहे की माझ्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षाकडूनच त्यांनी तिच्या पक्षात काम करतात तिथून उमेदवारी घेतलेली आहे. आणि आज तसा विचार केला, एकंदरीत जे उमेदवार उभे राहिले आहेत, मी कोणालाही अंडरएस्टिमेट करू इच्छित नाही आणि कोणाचीही तुलना कोणाबरोबर करू इच्छित नाही, परंतु गेले अनेक वर्षांचा अनुभव, कित्येक वर्षांचा अनुभव, सर्वांशी असलेले सलोख्याचे संबंध.